भाजपकडनं आणि महायुतीकडे मोठ्या प्रमाणात पैशाचा पूर आला होता. पण कितीही पैसा आला तरी महाराष्ट्रातली जनता ही फार हुशार आहे आणि विचाराला पक्की आहे. माणुसकीचं नातं जपत, विचार जपत शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलं, या जगाला, या देशाला दाखवून दिलं की निष्ठा काय असते आणि स्वाभिमान काय असतो. लोकसभेमध्ये आपले एकतीस खासदार निवडून आले. मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. बजरंग भैयाला तुम्ही पाठिंबा दिला आणि त्यांना इथून निवडून दिलं. पण आपली जबाबदारी लोकसभेला संपली असं समजू नका. आपल्याला इथून आपल्या विचाराचा एक आमदार हा विधानसभेला या मतदारसंघामधून पाठवायचा म्हणजे पाठवायचा आहे. तीस सभा घेतल्यात आतापर्यंत तीस मतदारसंघामध्ये. महाराष्ट्रात फिरलोय, लोकात गेलोय, अंदाज घेतलाय आणि एक गोष्ट तुम्हाला आश्वासित पद्धतीने इथं सांगतो की काही झालं तर या महाराष्ट्रामध्ये आपले कमीत कमी एकशे सात सत्तर आमदार निवडून येणार म्हणजे येणार. म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. पवार साहेब स्वतः पंच्याऐंशी वय असताना सुद्धा दिवसाला चार सभा घेत आहेत, रात्री फक्त चार तास झोपतायत. पण त्यांनी ठरवले काही झालं तरी भाजप आणि महायुतीला हद्दपार करायचं आणि डायरेक्ट गुवाहाटीला तिथं पाठवून द्यायचं, हे पवार साहेबांनी तिथं ठरवलेलं आहे. अहो, पवार साहेबांच्या सभा बघा, केवढ्या मोठ्या सभा होत आहेत. भाडं कुणी आणलं जात नाही, गाडीत भरभरून आणलं जात नाही, उलट लोकात स्वतः टेम्पोमध्ये बसून येतात, ट्रक ट्रकमध्ये बसून येतात, ट्रॅक्टरमध्ये बसून येतात, पण पवार साहेबांना ऐकण्यासाठी तिथं ते मोठ्या संख्येने येतात. तसंच उद्धव ठाकरे साहेबांचे, तसंच राहुल गांधीजींचे जबरदस्त प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये लोक महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना देत आहेत. चार दिवसापूर्वी मोदी साहेब आले होते मुंबईला, एक लाख खुर्च्या ठेवल्या होत्या आणि फक्त वीसच हजार खुर्च्या तिथं भरल्या. संध्याकाळीच मोदी साहेबांनी निर्णय घेतला, बास झाला, आता मी काय परत महाराष्ट्रात येत नाही. त्यानंतर सगळ्या त्यांच्या सभा कॅन्सल झाल्या असं आम्हाला कळतंय. म्हणजे मोदी साहेबांची जी काही सर्वेची एजन्सी आहे त्यांना कळलं वाटतं की आता आपलं काय महाराष्ट्रात होत नाही, महाविकास आघाडी सरकार या महाराष्ट्रामध्ये होणार. त्यामुळे वीस तारखेला मतदान, तेवीस तारखेला गुलाल खेळायचं ना. आमच्या माता भगिनीला विचारायचं, या साध्या कुटुंबातल्या आपल्यातल्याच एका व्यक्तीला छोटी गाडी, साधं घर, आपल्यातलाच एक, याला आपल्याला आमदार बनवायचंय का? हात वर करून आमच्या माता भगिनीला सांगायचं. मग वीस तारखेला मतदान, तेवीस तारखेला गुलाल.
सव्वीस तारखेला आमदारकीची शपथविधी, मंत्रिपदाचा शपथविधी आणि त्यानंतर त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये इथं असणाऱ्या व महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी तीन लाखाची कर्जमाफी ही होणार म्हणजे होणार हे या ठिकाणी आपण सगळ्यांनी समजून घ्या. माता भगिनींनी टेन्शन घेऊ नये. महायुतीच्या सरकारकडनं तुम्हाला पंधराशे रुपये येतात, जाऊ द्या काय काय असे ना, सोयाबीनमध्ये आपल्याला भाव नाही दिला, शेतकऱ्याला अक्षरशः अडचणीत आणलं, शेतकरी व तुमच्या मुला मुलींना तुम्ही शिकवलं, ग्रॅज्युएट केलं, पोस्ट ग्रॅज्युएट केलं, पण अजूनपर्यंत त्यांना हाताला काम दिलं नाही. हे सरकार जे भाजपचं आहे ते सामान्य लोकांच्या विरोधातलं आहे. येत्या काळामध्ये या सर्व विषयांवर आपण काम करणार आहे. पण आमच्या लाडक्या बहिणींना मला सांगायचंय की पहिल्या कॅबिनेटमध्ये महाविकास आघाडी निर्णय घेणार आहे की जे पैसे तुम्हाला पंधराशे रुपये महिन्याला तिथं हे सरकार देतं, महाविकास आघाडी म्हणजे आपलं सरकार आल्यानंतर प्रति महिना आपण तीन हजार रुपये तिथं आमच्या माता भगिनींना करणार आहोत. पण हे करत असताना तुमच्या मुला मुलींना हाताला काम देणार आहोत, त्याच्याच बरोबर सिलेंडर मोफत देणार आहोत, ह्याच्याच बरोबर आमच्या माता भगिनी सुरक्षित कशा राहतील याच्यावर सुद्धा तिथं आम्ही काम करणार आहोत. आमच्या भगिनींना मला विचारायचंय, दिवाळी कशी गेली? दिवाळी कशी गेली? पैसे होते का हातात? आपला सोयाबीनच्या तेलाचा डबा किती रुपयाला आहे? किती रुपये? बावीसशे रुपये. सोयाबीनचे शेतकरी कुणी इथं आहेत का? बर, सोयाबीनचा रेट काय? बर मला सांगा, चौतीसशे रुपयाचं सोयाबीन असेल आणि डबा जर बावीसशे रुपये असेल म्हणजे डब्याच्या किमती वाढतायत आणि सोयाबीनच्या कमी होत आहेत, तर मधला मलिदा कुणी खाल्ला हे खऱ्या अर्थाने या भाजपच्या सरकारला आपल्या सर्वांना विचारायचं आहे. एका एकरामध्ये मला तुम्ही सांगा सोयाबीन किती निघतं? पाच क्विंटल. आताचा रेट तीन हजार म्हणजे पंधरा हजार रुपये, खर्च पंचवीस एक हजार रुपये असेल का नसेल? आणि मग वरचे दहा दहा हजार रुपये कोणाच्या खिशातून, सरकारच्या का तुमच्या? म्हणजे सरकार तुम्हाला चांगला भाव देण्यासाठी प्रयत्न करत नाही. मोदी साहेब आणि शाह साहेब पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा यायचे तेव्हा या भागामध्ये सुद्धा त्यांची सभा झाली असेल, त्यांनी काय सांगितलं असेल दोन हजार चौदाला, आमच्या शेतकऱ्याचा हमी भाव आम्ही दुप्पट करणार. बोलले होते का नव्हते? आता त्यावेळेस सात हजार रुपये सोयाबीन होतं, आता किती?
अहो अर्ध सुद्धा नाही, अर्ध्याच्या खाली आता रेट गेलेला आहे. आपल्या काळामध्ये हा रेट नेहमी नेहमी चांगला राहायचा. इथं असणाऱ्या एखाद्या शेतकऱ्याला सुद्धा जर आदरणीय पवार साहेबांना फोन केला, साहेब सोयाबीनचा भाव पडलाय, कांद्याचा भाव पडलाय, कपाशीचा भाव पडलाय, दुधाचा भाव पडलाय, तर पवार साहेब लगेच तिथे कॅबिनेट मीटिंग घ्यायचे, कारण पवार साहेबांना प्रत्येक शेतकरी हा महत्वाचा आहे आणि लगेचच्या लगेच तिथं निर्णय देऊन तुम्हाला तिथं मदत ही पोहोचवली जात होती. आता हे लोक ऐकतात का आपलं? या मतदारसंघामध्ये इथं राहणारे जे आमदार आहेत, एक आमदार मुंबईला असतात, एक आमदार इथे असतात. म्हणजे आमदारांचे जे कोणी नातेवाईक असतील, कधी तुमचे प्रश्न समजून घेतलेत? मला असं कळालं की फार चिडतात ते, चिडतात आणि अजून बरंच काही बोलतात. जसं की इथं असणाऱ्या स्वाभिमानी लोकांवर त्यांचा हक्क आहे असं ते वागतात. हक्क आहे का त्यांचा तुमच्यावर? अहो तुम्हीच त्यांना निवडून देता आणि निवडून आल्यानंतर मात्र तुम्हाला असे बोलतात, अशा शिव्या देतात जसं की तुम्ही त्यांच्या घरचे गडी आहेत. हे आम्ही काय खपवून घेणार नाही. तुम्ही खपवून घेणार का? याचं उत्तर कसं द्यायचं सांगा, कसं द्यायचं? गेल्या वेळेस हा कार्यकर्ता अचानक तिकीट आपल्या पार्टीकडनं दिल्यामुळे तीस हजारात ते पराभव झाला होता. आता आपली जबाबदारी किती आहे? किती निवडून आणायचं? पन्नास हजार ठरलं का मग? शंभर टक्के. मग यांना आपल्याला पन्नास हजाराने निवडून आणण्यासाठी येत्या काळामध्ये तिथं खऱ्या अर्थाने प्रयत्न आपल्या सर्वांना करायचे. बरेच प्रश्न आहेत, आमच्या माता भगिनींचे आहेत, इथं असणाऱ्या आमच्या युवांचे आहेत. काही युवा मला भेटले, त्यांनी मला सांगितलं की अहो दादा, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, छत्रपती संभाजीनगर पुण्यामध्ये जाऊन आम्ही तिथं स्पर्धा परीक्षेचे क्लासेस करतो. दहा बाय दहाच्या खोलीमध्ये वीस वीस लोक आम्ही राहतो. आम्हाला कॅन्टीन परवडत नाही म्हणून एका वेळेस कॅन्टीन तिथं घेतो आणि त्या कॅन्टीनमध्ये आम्ही दोन दोन जण खातो. सकाळच्या वेळेस भूक लागली तर बिस्किट घेतो, चहा खातो, चहा पितो आणि मग अशा पद्धतीने कसा तरी आम्ही दिवस काढतो, दोन दोन वर्ष काढतो. आणि खऱ्या अर्थाने जेव्हा सरकारकडनं स्पर्धा परीक्षा घेतली जाते त्यावेळेस आम्हाला कळतं की आमचा पेपर फुटला. अहो हे बीजेपीचे लोक आहेत, त्यांनी या पेपरमध्ये सुद्धा पैसा खाल्ला. तलाठी भरतीमध्ये एका एका तलाठी भरतीसाठी पस्तीस लाख रुपये तिथं खाल्ले आणि अशा पद्धतीने मुलांच्या भवितव्यावर सुद्धा या लोकांनी तिथं भ्रष्टाचार केलेला आहे. अहो गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीचं जे सरकार आहे, बीजेपीचं जे सरकार आहे, त्यांनी पन्नास हजार कोटीपेक्षा जास्त मोठा भ्रष्टाचार या राज्यामध्ये केलेला आहे. मग याच्यामध्ये सामान्य लोकांचं हित कुठे आहे? मला तुम्हाला आपल्या सगळ्यांना विचारायचंय की तुम्हाला इथं जो दुष्काळ होता, दुष्काळ होता का नव्हता? तुम्हाला विमा मिळाला का? बर, किती लोकांना विमा मिळाला नाही त्यांनी हात वर करा.
इथं आमच्या माता भगिनी कोणाला विमा मिळाला नाही? मिळायला पाहिजे होता का नव्हता? माझ्या मतदारसंघात मी विरोधी पक्षातला कार्यकर्ता, एक आमदार, गेले अडीच वर्ष सरकार नाही, पण मुख्यमंत्र्याला भेटलो, उपमुख्यमंत्र्याला भेटलो, कृषी मंत्र्याला भेटलो, अधिकाऱ्यांना भेटलो, विमा कंपनीच्या ऑफिसला घेतलो, त्या काचेच्या बिल्डिंगमध्ये गेलो आणि म्हणालो, जर माझ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्याला जर विमा नाही दिला, एक सुद्धा काच राहणार नाही, हे याद राखा. तिसऱ्या दिवशी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले. हे मी विरोधी पक्षातला एक आमदार म्हणून सुद्धा जर असं करू शकतो, तर इथे असणारे आमदार गेल्या अडीच वर्षामध्ये सत्तेत आहे का विरोधात आहे? सत्तेत आहे का विरोधात आहे? मग सत्ता कोणाच्या विकासासाठी, स्वतःच्या का लोकांच्या? कोणाच्या विकासासाठी असावी? अतिवृष्टी आली त्याचे पैसे आले का? आणि मग पैसे कशाचे मिळाले तुम्हाला सरकारकडनं? मला तर हे कळत नाही, त्यांचा प्रचार तरी कसा चालू आहे या इलेक्शनमध्ये? ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्या गोष्टी सांगतात, सोयाबीनला भाव नाही, विम्याचा पैसा आम्हाला मिळाला नाही, अतिवृष्टीचा पैसा आम्हाला मिळाला नाही, आमच्या युवांना हाताला काम नाही, आमच्या माता भगिनी सुरक्षित त्यांना वाटत नाही. पण मी आपल्या सर्वांना सांगतो, या सर्व गोष्टींमध्ये अन्याय श्रीमंतावर झालाय का आमच्या या साध्या शेतकऱ्यावर, कष्टकऱ्यावर झाला? कोणावर झालाय? अरे मग हे इलेक्शन तुम्ही हातामध्ये घेतलं पाहिजे. मग घेतलं का नाही घेतलं? घेतलं का नाही? हात वर करून सगळ्यांनी सांगा. जर हे इलेक्शन तुम्ही सर्वांनी हातामध्ये घेतलं असेल तर मी एक तुम्हाला सर्वांना सांगू, अजून जर जोर तीन दिवस राहिला तर कदाचित आपले हे उमेदवार कमीत कमी पंच्याहत्तर हजारनी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आमच्या माता भगिनींना सुद्धा मला सांगायचंय की तुम्ही कमी शिकलेला असाल, नाहीतर तुमच्यातले काही जणी जास्त शिकलेले असतील, पण आपण काय करतो, आर्थिक हलाखीची परिस्थिती असली तरी आपण आपल्या मुलाला मुलीला तिथं चांगलं शिक्षण देतो, ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट करतो, पण दुर्दैव असं त्यांच्या हातामध्ये कुठेही काम मिळत नाही. या मतदारसंघामध्ये एमआयडीसी आहे का? मी माझ्या मतदारसंघासाठी एक मोठी एमआयडीसी आणली, पण त्याला स्थगिती दिली. काय हरकत नाही, कारण का तीन दिवसानंतर मतदान आहे, तेवीसला गुलाल आहे, सरकार आपलं आहे. आणि मग येत्या काळामध्ये जेव्हा तिथं एखादी सही करण्याची संधी मिळेल, आशा करतो आदरणीय पवार साहेबांकडे ती सही करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्या त्या फाईलवर मिळेल. पण एक गोष्ट इथं सांगतो की माझ्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने मी एमआयडीसी आणणार म्हणजे आणणार, तसंच आमच्या पृथ्वीराज भाऊंसाठी इथं असणाऱ्या सगळ्या युवांसाठी इथं सुद्धा एमआयडीसी आणल्याशिवाय आपण राहणार नाही. जेव्हा आपलं सरकार होतं तर तेव्हा स्वर्गवासी विमलताई मुंदडांनी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं मोठं हॉस्पिटल आणलं होतं. होतं का नव्हतं? त्या काळामध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंग त्यांनी आणल्या. मी खरं तर तिथं गेलो होतो, येता येता बघितलं, पण मला असं वाटतंय की हॉस्पिटल आपल्या काळात आलं, ठीक आहे, चांगली बिल्डिंग आहे, पण आज तिथे डॉक्टर आहेत का? डॉक्टर तिथे गेल्यानंतर तुम्ही गरिबाची मुलं तिथे जेव्हा जातात, नाही तर आमच्या माता भगिनी जातात, सेवा देण्यासाठी डॉक्टर आहेत का तिथं? आणि मग तुमच्याकडे जर एवढी ताकद होती, केंद्रात तुमचं सरकार, राज्यात तुमचं सरकार, ट्रिपल इंजिन सरकार तुम्ही म्हणता, बिल्डिंग तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये आम्ही दिल्या, तर इथं तुम्हाला साधे डॉक्टर सुद्धा आणता येत नाही, मग कशा प्रकारचा विकास तुम्ही इथं करत आहात? म्हणजे हे जे काय हे खऱ्या अर्थाने बदलण्याची वेळ इथं आपल्या सर्वांना आलेली आली पाहिजे. जाता जाता मी फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की हे सरकार द्वेष निर्माण करण्यामध्ये एक नंबर आहे. अमित शाह साहेब येतात, म्हणतात बटेंगे तो कटेंगे, अजून कोणतरी येतं की बाबानो हा वेगळा तो वेगळा, आणि मग अशा पद्धतीने की एक द्वेष निर्माण करायचा, समाज समाजामध्ये वाद निर्माण करायचा, त्याच्यावर राजकीय पोळी भाजायची. मला अमित शाह साहेबांना सांगायचंय, अहो ही संतांची भूमी आहे, थोर व्यक्तींची भूमी, महामानवांची भूमी आहे, आणि या आमच्या भूमीमध्ये द्वेष पेरू नका. आणि तुम्ही पेरण्याचा प्रयत्न केला तरी चारशे चाळीसचा वोल्टचा झटका हा तुम्हाला लागेल, आणि तुम्ही ते लोकसभेमध्ये बघितलेलं आहे. त्यामुळे उगाच आमच्या लोकांच्या विचाराच्या नादी तिथं नका लागू. अहो हे बटेंगे कटेंगचा काही फरक नाही, आपल्याला हाताला काम आणि पोटाला अन्न पाहिजे. पवार साहेबांची सगळी भाषणं बघितली तर शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी आणि आमच्या माता भगिनींच्या आसपास असतात आणि त्यांच्या जरुरीच्या बद्दल असतात. पण हे अमित शाह साहेबांपासून मोदींपर्यंत जी कुठली भाषणं ती फक्त द्वेषाची आहेत, आणि त्या द्वेषामुळे कधीही आपलं कधी भलं झालं नाही. त्याच्याच बरोबर या सरकारने काय केलं असेल, मणिपूरला जर तुम्ही बघितला तर मणिपूरला तिथं जे खनिज होतं जमिनीच्या खालचं, त्याच्या वर राहणारे आदिवासी समाजाची एक जमात होती. ती जमात म्हणायची आम्ही अजिबात हात लावून देणार नाही, पण मोदी साहेबांना आणि भाजपच्या नेत्यांना त्याच्या खालचं खनिज हे कुठल्या तरी श्रीमंत व्यक्तीला द्यायचं होतं, पण तिथले आदिवासी म्हणायचे नाही द्यायचं आम्हाला. मग काय केलं भाजपने, तिथं दोन जमाती आहेत आदिवासींच्या, त्यांच्यात वाद तिथं लावला, एकामेकांच्या विरोधात त्यांना तिथं उभं केलं, आणि जे काय घडलं मणिपूरला हे तुम्ही सर्वांनी आपण तिथं बघितलेलं आहे. मग महिलांना सुद्धा सोडलं नाही, इतकं द्वेष आणि इतकं विष तिथं मणिपूरला त्यांनी पेरलं आहे आणि टाकलेलं आहे. आज या महाराष्ट्रामध्ये काय झालं, तसंच काहीतरी झालंय. आज जर ओबीसी मराठाच्या बाबतीत बोलायचं झालं तर या भाजपच्याच लोकांनी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये विष पेरलंय. आणि जे महत्वाचे विषय असतात की ज्याच्यामध्ये आमचा शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, नोकरी, हाताला काम, पोटाला अन्न, आमच्या महिला सुरक्षेचे प्रश्न हे न अमित शाह घेतात न मोदी साहेब घेतात, इथं येतात आणि फक्त द्वेष आणि विष पेरतात. ही गोष्ट आपल्याला परवडणारी नाही. नाहीतर सोयाबीनचे भाव असेच राहतील तीन हजार रुपये. येतात का काय पैसे आपल्या हातामध्ये? ही परिस्थिती जर बदलायची असेल तर शेतकरी, कष्टकरी, माता भगिनी आणि युवांचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांना आणावं लागेल. आणि हीच ती वेळ वीस तारखेला, जेणेकरून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने आपल्या पृथ्वीराज भाऊंना निवडून द्यायचं आहे. मला माहित नाही इथं देवेंद्र फडणवीस साहेब प्रचाराला आले होते का नव्हते? आले होते का? येणार आहेत का? मग सांगता सभेला कोण येतंय? अहो माझं नाही हो, आपल्या याला देवेंद्र फडणवीस कसे येतील? तुम्ही काय सोडचाल का त्यांना? अहो देवेंद्र फडणवीस सभा स्वतःला काय म्हणतात? नवीन युगाचे काय ते अभिमन्यू. ते आपल्या शेतकऱ्यांना तसं वाटतं तिथे नवीन युगाचे अभिमन्यू. कसला अभिमन्यू? आम्ही तर त्यांना म्हणेल नवीन युगाचे जनरल डायर. जालियनवाला बागमध्ये काय झालं होतं? त्या काळामध्ये ब्रिटिश सरकार होतं. आपल्यातल्याच काही जे कोणी पूर्वज असतील, माता भगिनी होत्या, वडीलधारी होती, लहान मुलं होती, युवा होते, तिथं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी तिथं लढा उभा केला होता. आणि हे महाशय जनरल डायर आणि त्यांच्याबरोबर पोलिसांची फौज, त्यांनी काय केलं असेल तर तिथं असलेल्या सामान्य लोकांवर लाठीचार्ज केला आणि गोळ्या झाडले. आज जर आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा जालन्यामध्ये हेच त्या ठिकाणी केलेलं आहे. तिथं लहान मुलांवर आणि माता भगिनींवर तिथं लाठीचार्ज आणि गोळ्या घातल्या. हे नाही आम्ही खपवून घेणार, हे आम्हाला पटत नाही. आणि या पवित्र भूमीमध्ये, संतांच्या भूमीमध्ये, महामानवांच्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या भूमीमध्ये अशा प्रकारे जर तुम्ही सामान्य लोकांना वागवत असाल तर महाराष्ट्राची जनता ही खपवून घेणार नाही. अहो वारकरी संप्रदायाला सुद्धा या माणसाने सोडलं नाही, त्यांच्यावरही लाठीचार्ज केला. त्यामुळे हे विकृत विचाराचे सर्व लोक आहेत आणि त्यांना उत्तर हे लोकशाहीच्या मदतीने आपल्या सर्वांना द्यावं लागेल. इथं अनेक प्रश्न आहेत, अनेक विषय आहेत, एम I D C पासून विकासापर्यंत. आणि सर्वात महत्वाचा विषय जो मला पृथ्वीराज भाऊंनी सांगितला, खासदार साहेबांनी सांगितला, खासदार साहेब सुद्धा त्यासाठी प्रयत्न करत आहेत, ते म्हणजे आपला हा जिल्हा वेगळा जिल्हा झाला पाहिजे असं सगळ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं मत आहे. आता त्याच्यासाठी नक्कीच आपल्याला प्रयत्न करावे लागतील. पृथ्वीराज भाऊ, एवढ्या वेळा तुम्ही तो विषय मांडलाय, खासदार साहेब तिथं मांडतात, तुम्ही त्याची फाईल सुद्धा तयार केलेली आहे. सरकार आल्या आल्यानं ती फाईल तुम्ही तिथं घेऊन या. जो कुठला पूर्वीचा पाठपुरावा तुमची नवीन फाईल मिळून आपण या सरकारच्या माध्यमातून इथं असणाऱ्या लोकांना शंभर टक्के न्याय देऊ असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. मला जाता जाता अजून एक गोष्ट आपल्याला सांगायची. काल परवा माझ्या मतदारसंघामध्ये भाजपचे एक मोठे नेते आले होते, त्यांचं नाव होतं पाशा पटेल.
सोयाबीन वेळेस त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेल गेले होते ना फिरायला, दिंडी काढली होती, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, कपाशीला भाव मिळाले पाहिजे. हेच मासे काल परवा माझ्या मतदारसंघामध्ये आले होते. लय मोठी सभा झाली होती दोनशे लोकांची, आणि त्या सभेमध्ये राम शिंदे सर ते आणि काही चुकीच्या प्रवृत्तीचे लोक व्यासपीठावर बसले होते आणि भाषणं ठोकत होते. या आता ठीक आहे, माझे विरोधक मला काय काय शिव्या दिला हे मी सांगणार नाही, तुम्ही ते ऐकू पण शकत नाही. पण या माशांच्या हातामध्ये जे लोकांना वाटत होतं सोयाबीन शेतकरी उत्पादक शेतकऱ्यासाठी काहीतरी करतील, त्यांच्या हातामध्ये आलं की माईक. अहो इतकं खालच्या लेवलला जाऊन बोले, इतक्या खालच्या लेवलला गेले, इतके घाणेरडे हातवारे त्यांनी केले की त्याला काहीच पडलं नव्हतं महिलांचं. तिथल्या माता भगिनी उठून निघून गेल्या. ही माझ्या मतदारसंघातली परिस्थिती. आणि लगेचच दुसऱ्या दिवशी दुपारी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा असंच काहीतरी वक्तव्य हे कोल्हापूर का सांगलीला तिथं केलं. त्यामुळे महिलांचा मान सन्मान हे ठेवत नाहीत. आज मी आता तुमच्याशी बोलत असताना प्रत्येक दिवशी या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी सहा ते सात महिलांवर बलात्कार होत आहेत. दहा ते बारा महिलांच्या विनयभंगाच्या केसेस तिथे येत आहेत. अहो लहान मुली ज्या आहेत त्यांच्या फॉक्सकोच्या केसेस सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या महाराष्ट्रामध्ये वाढलेल्या आहेत. आमच्या माता भगिनी आता बाहेर जायला सुरक्षित नाहीत. हे जे सरकार आलेलं आहे बीजेपीचा आणि महायुतीचा, त्याच्यामध्ये गुंडांचा वापर केला जातो. मला माहित नाही तुमच्याकडे काय परिस्थिती आहे, पण माझ्या मतदारसंघामध्ये भाजपचा प्रचारच मोका लागलेला एक गुंड तिथं करतोय. आणि हे लोकसभेला सुद्धा फिरले होते, इतर ठिकाणी फिरले होते. त्यामुळे हे जे काय वातावरण आहे ते सामान्य लोकांच्या हितासाठी नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या लोकांचं सरकार आणावं लागेल आणि आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच आपलं येणारं सरकार हे येणार, उद्धव ठाकरे साहेब आणि रा-, राहुल गांधीजी. मी मगाशी स्टेजवर बसलो होतो, आमच्या दोन आजी इथं आल्या, त्यांच्या साडीकडे तुम्ही बघितलं का? साधी पॅरागॉनची चप्पल होती, ती सुद्धा वापरून वापरून झिजलेली होती. पण त्या आमच्या मातेने त्यांच्यातल्याच कुटुंबातील त्यांचं प्रतिनिधित्व करणारा, म्हणजे त्यांच्या कुटुंबातला असल्यासारखा, त्यांच्यासारख्या घरात राहणारा, त्यांचे प्रश्न मांडणारा या पृथ्वीराज भाऊ साठेंना त्यांनी थोडीफार मदत तिथं केली. म्हणजे त्या आजीने साडी घेतली नाही, चांगली चप्पल घेतली नाही, पण मी त्या आजीला मानलं की त्या आजीली या भागातल्या युवा पिढी आणि भवितव्यात असणाऱ्या लहान मुलांचं भवितव्य तिथं बघितलं आणि एका चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे जे काय चार पाच रुपये नाही तर हजार रुपये त्यांनी लावले. म्हणजे या दूरदृष्टी या माझ्या आजीमध्ये आहे. नंतर एक सोयाबीन उत्पादक शेतकरी आला, त्यांनी काही पैसे यांना दिले. मी विचारलं, कुठले शेतकरी तुम्ही? ते म्हणले सोयाबीनचा. सोयाबीनची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, हातात पैसा आपल्याला मिळत नाही, उलट आपल्या खिशातलाच पैसा चाललाय. पण इथे येऊन या कार्यकर्त्याला पाठिंबा देण्यासाठी त्या शेतकऱ्यांनी यांना पैसे दिले. त्याचा अर्थ तो पैसा स्वतःचा नव्हता, कुठून तरी कोण मागून घेतला असेल, कोणाकडनं तरी सावकाराकडनं घेतला असेल. पण चीड इतकी डोक्यात, इतकी मस्तकात की ज्या लोकांनी सोयाबीनचं वाटोळं केलं, ज्या लोकांनी शेतकऱ्याचं वाटोळं केलं, त्या लोकांच्या विरोधात आपल्यातलाच एक कार्यकर्ता हा आमदार झाला पाहिजे या हेतूतून त्यांनी ते पैसे यांना तिथे दिले. आज मोठ्या प्रमाणात सर्व समाजाची लोक देत आहेत. मराठा समाज देतोय, अल्पसंख्याक समाज देतोय, ओबीसी समाज तिथं देतोय, तिथं इतरही सर्व एस सी एस टी सर्व समाजाची लोक देतात. का? कारण का ह्यांच्याकडे बघितल्यानंतर जातीवाद कुठेच दिसत नाही, ह्यांच्याकडे बघितल्यानंतर आपला माणूस तिथं दिसतो. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विचारतो, या आपल्या माणसाला मताधिक्याने आपण निवडून देणार आहोत का? काय आवाज आहे राव मराठवाड्याचा. आता मी नाशिकला जाऊन आलो, काय आवाज आहे, तुम्हाला पण ऐकू आला असेल. या कार्यकर्त्याला किती निवडून देणार तेवढं सांगा. एवढा कमी आवाज नाही हो. सागर बंगल्यावर गेला पाहिजे आवाज, जोरात सांगा किती. बरं, एकदा मी घोषणा देतो, रामकृष्ण हरी. काय राव, महाविकास आघाडीमध्ये सेवा म्हणून आपण सर्वजण चांगली योजना येत्या काळामध्ये आणतोय. माझ्या माता भगिनींना विनंती करतो की इथं असणाऱ्या आमच्या युवांपेक्षा तुमचा आवाज मात्र जास्त पाहिजे. फक्त महिला, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. आता सर्वजण रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. जाता जाता एकच गोष्ट की गेल्या वेळेस यांना तिकीट देत असताना उशीर झाला, त्यांना प्रचार पूर्ण करता आला नाही. पण त्यावेळेस लोकांनी ठरवलं होतं की पवार साहेबांच्या व्यासपीठावर ज्यांनी आपल्या स्वतःच्या स्वर्गवासी आईंचा दाखला देत आईंचा शब्द मी मोडणार नाही असं तिथं सांगितलं होतं. आणि दहा दिवसातच दुर्दैव असं की एवढ्या महान व्यक्तीचा, आपल्या जवळच्या व्यक्तीचा विश्वास सोडून बीजेपीत ते गेले. त्यावेळेस तुम्हाला टाइम मिळाला नाही. आता बराच टाइम तुम्हा सर्वांना मिळालेला आहे. त्यामुळे त्या टाइमचा योग्य वापर करून त्यावेळेस जे आपल्याला करता आलं नाही ते यावेळेस करून दाखवा आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोर भरघोस मताने या आपल्या पृथ्वीराज भाऊंना तिथे निवडून द्या अशी विनंती करतो. रामकृष्ण हरे. आदरणीय पवार साहेब आप आगे बढ़ो, आदरणीय उद्धव ठाकरे साहब आप आगे बढ़ो, आदरणीय राहुल गांधी जी आप आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. मला काही सामा.